हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि बघतच असाल, बॅग रेडी आहे. कुठे फिरायला जायची तयारी नाही आहे बरं का, तर ही तयारी आहे आपल्या अक्षय भाईचं लग्न आहे तर तिकडे जाण्याची, कारण उद्या आहे गारवा. मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे मागच्या संडेला तिकडे मुहूर्तमेढ रोवली होती, त्याच्या व्हिडिओ मी टाकते थोड्या वेळा. आणखीन आता मी तर अशी मोठी बॅग रेडी केलेली आहे आणि मी जाणार आहे स्कूटीने, कारण खूप सामान पण आहे आम्हाला तिकडे पण इकडे तिकडे जायचं आहे. त्याच्यामुळे स्कूटीवरती आता एवढं सामान कसं बसणार हा प्रश्न आहे. कारण सुनीता येऊन थांबली आपली स्टेशनला, कांदिवली स्टेशनला सुनीता आलेली आहे, तर तिला घेऊन आम्ही हा प्रवास करणार आहोत आणि पोचतोय घरी. संध्याकाळी करायच्यात पुरणपोळ्या. तर चला तयारी करायला आणि भाईच्या आपल्या लग्नाला. तर कांदिवली स्टेशनला सुनीता उतरून माझी वाट बघत होती. आणखीन ऊन लागत होतं म्हणून ती आपल्याला स्वतःला कवर करून घेत होती. तर अशी आता आमची निघण्याची तयारी चालू आहे. माझी ही एक बॅग आहे आणि ह्या आमच्या दोन बॅग आहेत. आणि ही सुनीता आता ती कशी बसते बघा, तोंड बांधून. आणि मी नाही बांधलं यार इकडे स्कार्फ वगैरे. ओके, तर थोडंसं अंतर पार केलं आम्ही आणि इकडे महानंदा डेअरीजवळ आम्ही इथे फेमस लस्सी आहे ती प्यायला थांबलोय. सुनीता गेली आहे लस्सी आणायला. ही आतंकवादी झाली इकडे लस्सी. आधी कसं आहेस?
एकदम मस्त.
तर सगळे आधीला बघायला आले तिकडे. आणखीन हा इकडे बॅग रिकामी करायची चालू आहे सुनीताची.
Few moments later.
Hello, तर आम्ही आलेलो आहोत आता संगीताच्या घरी, कारण आईने ऑलरेडी, आई आणि संगीताने सगळं सामान घेऊन आले होते. आणखीन पुरण करून ठेवलेलं आहे. तर आता आम्हाला पोळ्या करायच्या आहेत. तर आम्ही आता इथे थोडंसं फ्रेश झालो आहे, दियाबत्ती करूया. तर संगीताचं मंदिर आहे, खूप छान आहे, मी दाखवते. हे आपले स्वामी समर्थ, आणखीन हे तिचं मंदिर आहे, सुंदर मंदिर आहे.
तर आता दिवाबत्तीचा टाईम झालेला आहे, तर आपण करूया, कारण संगीता उशिरा येते जॉबवरून. आणखीन आईने इकडे सगळी तयारी करून ठेवलेली आहे. हे आपले आहे कणिक, पुरणपोळ्या करायला सगळं सामान आहे इकडे, पुरण वगैरे बाकीचे पण भरपूर ही कळशी वगैरे लागणार आहे आपल्याला, तर सामान घेऊन आली आहे. तर आपण पहिले आपण देवपूजा करून घेऊया, आणखीन नंतर आपण पुरणपोळ्यांना सुरुवात करूया.
मला पोज देवाने सरळ बस की.
चला आता इकडे बघताय तुम्ही आमच्या पोळ्या एवढ्या झालेल्या आहेत बनवून. आणखीन संगीता आलेली आहे, येऊन तिच्या तव्यावर तिचा तवा आहे आणि ती मला सांगते ह्या ज्या करपल्यात ना पोळ्या आमच्या त्या हिच्या तव्यामुळे करत, कारण तिचा तवा एका साईडला करपतोय म्हणून ती म्हणाली थांबा माझा तवा आहे मी भाजते. मग आता ती म्हणजे भाजायला बसली आहे पोळ्या. आणखीन इथे ड्युटी चेंज झाली आहे, आता सुनीताने लाटायला घेतल्यात आणि आता वनिता गोळे करते आणि मी करते आहे व्हिडिओ. तर मी आता बनवते व्हिडिओ. आणखीन पोळ्या छान प्रकारे चालू आहेत, तर बघूया लाडू पण आलेले आहेत. तर आता आपण पटापट तयारी करूया कारण खूपच उशीर होतोय म्हणून. चला भेटूया आपण पोळ्या झाल्यावरती.
The next day.
सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आमची सकाळ झालेली आहे, खूप रात्र उशीर झाला. आणखी मी म्हटलं होतं की पोळ्या झाल्यावर भेटायचं, पण खूप रात्र झालेली, मग काय आम्ही व्हिडिओ नाही केला. पण आता सकाळी लवकर उठून माझी देवपूजासुद्धा झालेली आहे. आणखीन इकडे माझी कुंचन सेवासुद्धा झालेली आहे. आज शुक्रवार आहे म्हणून आपली मस्त इकडे कुंचन सेवा केलेली आहे आज. आणखीन आरती वगैरे झाली आहे. इथे आम्ही गारव्याचं सामान साहित्य भरतोय, तर ते दाखवते की कसं असतं ते दाखवते.
दाखव बाबा.
नमस्कार कर वनिता. नमस्कार.
हे बघा.
हे बघा. हा आता वनिता सांगणार आहे की काय काय गारव्याला लागतं आणि कशाचं काय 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 द्यायचं असतं. हां, हां, हां,
हे पोळे आहेत, पोळ्या लागतात, हे लाडू, हे केळे, भात, बटाट्याची भाजी, घुगऱ्या, आंबील, शाक येते माझी ताई घेऊन येते, चुलती माझी शाक, आणि ह्या पापड, हे साडी आहे.
हां, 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 बरं, म्हणजे पोशाख पण असतो.
पोशाख पण लागतो, हे भावाला, काकांना हे आणि काकीला ही साडी आणि ही कळशी, हे आंब्याचा डाळा, हे नारळ आणि हे गुळवणी करायसाठी गुळ आम्ही तिकडे नेणार आहे.
पोशाख असतो. हां, हां, हां. अच्छा, गुळवणी करायला आपण गुळ नेतोय.
हा, एवढं सगळं लागतं.
बर बर.
आणि हळदी कुंकू
हे आपण बांधतोच की त्याच्यामध्ये ओटीसाठी.
हा, हे सगळं. हा, हे सगळं असं.
ओके, तर असं आपलं बांधून झालेलं आहे आणि आता आपण निघूया. वनिता रेडी होऊया आणि एक मग शॉर्ट काढूया, ठीक आहे.
हा.
ओके, तर मी तयार झालेली आहे आणि कशी दिसते साडी? तर माझी तयारी झालेली आहे, संगीताची तयारी झालेली आहे, सुनीताची तयारी झालेली आहे, सगळ्या बॅग पॅक झालेल्या आहेत. पण आमची वनिता, तिला अचानकपणे घरी जावं लागलं, कारण तिच्या मुलाची तब्येत थोडी बिघडली आहे म्हणून तिला जावं लागलं. तर आपण आता जातोय, गाडी बुक केली आहे, तर चला निघूया. चला, खुशी तयार होऊन आलेली आहे. पिहू, पिहूचा मेकअप दाखव पिहू. चला, हां, अच्छा काय आहे ते पिहू? ओ पिहून बघा काय बनवलं आमच्या. चला, आई आलेली आहे, शुभांगी आले आणि आम्ही सगळं सामान असं घेऊन खाली उतरलेलो आहे. ओला बुक केलेली खूप लांब होती, तर शेवटी आम्ही बाहेर चालत आलो आहे आणि रिक्षा पकडल्यात, दोन रिक्षा केल्यात आणि आता आपण जाऊया. दम लागला मला सामान घेऊन चालायला. हे बघ, ही बोलली मला, बघ काय बोलली.
हलका घेतलेला एकच छोटीशी
हलकं दोन आहेत. हॅलो, पाटी आणि ते बॅग होती ती बघ माझ्याकडे.
मेन कपड्यांचं.
भाऊ थोडस हो.